मी ऋषी आड कोकण युट्यूबमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवस सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि मित्रांनो, आज पूर्ण व्हिडिओ आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माविषयीच आहे आणि पूर्ण उत्सव कसा होतो दापोलीमध्ये तो मी पूर्ण हा व्हिडिओ दिसणार आहे तुम्हाला, तुम्ही बघणार आहात. नक्की कमेंट करा. जय शिवराय, जय शिवराय.
मित्रांनो, खूप सुंदर असं सजवलं आणि सगळीकडे भगवा भगवा तुम्ही बघताय. आणि मित्रांनो, हा मित्र म्हणाला की मला पण फुटेजमध्ये घे, तर त्याचा आईस्क्रीम पार्लर पण जवळ आहे. हे बघा, इथे हा आपले पारंपरिक दापोलीचं वाद्य आलं आहे, तयारी चालू आहे इकडे.
शिवरायांची आन मराठ्याची समाधी.
इकडे मित्रांनो दिंडी निघते आणि इथून पूर्ण दापोलीमध्ये दिंडी पूर्ण फिरणार आणि आता सगळे निघाले आपले शिवभक्त प्रेमी. आणि बाळ शिवाजी पण इथे आलेले आहेत आणि बाळ शिवाजींचा एक छोटासा मुलाने खूप हे केलं, देखावा केला आहे. खूप गर्दी आहे. हे बघा आपला खालूबाजा. इथे प्रत्येक जण प्रतिष्ठानवाले आले आहेत, म्हणजे वेगवेगळे प्रतिष्ठान, तीन चार प्रतिष्ठानवाले मंडळ जी लोक आहेत ते आलेले आहेत. आणि इथून ते महाराजांच्या इथून आपले जिथं कार्यक्रम आहे तिथे ते जाणार आहेत. जालगाववाले आहेत, आपले कोंड्यातले आहेत, हे कोंड्यातले मित्रमंडळी आहेत आपले. आणि मित्रांनो, तो दिवस शेवटी आला आणि ते आज रात्र आली आणि त्या रात्रीचा नेहमीप्रमाणे आमच्याकडे इथे कार्यक्रम असतो. इथे सगळे तीन प्रकार ढोल वादक आले, इथे ढोल वादकाचा कार्यक्रम आहे. खूप गर्दी जमले सगळे ढोल वादक वगैरे जाऊ बघायला. त्याच्यातला साऊंड सिस्टीम पण लावलेली आहे. दरवर्षीप्रमाणे प्रचंड गर्दी असते इथे तिरस्करणाच्या आमच्या इथे. मित्रांनो, बघा किती भगवा भगवा सगळीकडे आणि महाराजांचं दर्शन सुद्धा झालं आणि खूप सुंदर अशी हे सर्व वातावरण निर्माण झालं.
सगळी शांतता आहे, कारण आता शिवगर्जनाला सुरुवात होते. आता इथं शिवगर्जना होईल.
हॅलो हॅलो, पुन्हा एकदा गारद होईल. आस्ते कदम महाराज, गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवजालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर. जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी.
सरदार अन 32 मन सिंहासन.
आणि मी मित्रांनो नटराज नाक्याजवळ आलो. इथे आज जयंतीनिमित्त छावा मूवी लागणार आहे आणि ती बघायला आलो आहे.
आणि छत्रपती शिवरायांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. बोला जय भवानी. पार्वती हर हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की.
जाने किसी महापुरुष का जन्म होता है. समय आ गया था. साक्षात माता भवानी और भगवान शिव का अंश माँ जिजाऊ की कोख से शाहजी राजे भोसले परिवार में जन्म ले रहा था.
तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शिवजयंतीचा उत्सव, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जय शिवराय मित्रांनो पुन्हा. तर असंच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या भेटीला आम्ही घेऊन येत राहू. तोपर्यंत टाटा मित्रांनो, बाय.